रेल्वे प्रशासनचं नंदुरबार स्टेशनकडे अत्यंत दुर्लक्ष आहे. मग ते नंदुरबार असो, दोंडाईचा असो, अंमळनेर असो किंवा नवापूर असो, हा जो आहे ट्रायबल बेल्ट, ट्रायबल बेल्टच्या नावाखाली इथे ट्रायबल बेल्टला तुम्ही अधिक लक्ष दिलं पाहिजे. इथे कुठल्याही प्रकारचं लक्ष न देता इथे CCTV लावले नाही आहेत. अवैध धंदा मोठ्या प्रमाणात चालू आहे. स्नेन ट्रेन, आपलं चेन स्नॅचिंग, मोबाईल स्नॅचिंग या घटना पॅसेंजर्स ऑल इंडिया लेवलवरनं पॅसेंजर येतात. रेल्वे प्रशासन कधी जागा होणार हा प्रश्न माझा आहे. आणि म्हणून रेल्वे प्रशासनाने जागा होऊन तात्काळ CCTV, तात्काळ ॲम्ब्युलन्सची व्यवस्था, इथे पोलीसची व्यवस्था केली पाहिजे.
ते एक गुन्ह्याचा प्रकार घडलेला आहे. त्याच्यावरून नंदुरबार रेल्वे पोलीस स्टेशनला काल 14/25 गुन्हा दाखल झालेला आहे. त्याला BNS कायदा जो आहे त्याचे 118(1), 118(2), 189, 191 आणि 103 अशी कलमं लावण्यात आलेली आहेत. 103 म्हणजे जुनं आपलं जे IPCचं 302 आपण म्हणत होतो त्याप्रमाणे एक कलम आहे. मर्डरचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याच्यात <clears throat> हकीकत अशी आपल्याला फिर्यादीने सांगितलेली आहे की फिर्यादी, त्याचे 3 भाऊ आणि आणखी त्याच्या गावातले 2 लोक हे काल चेन्नईवरून त्याच्या गावाकडे जोधपूरकडे ट्रेनमधून प्रवास करत असताना भुसावळला एक अनोळखी इसम त्यांच्या गाडीमध्ये जनरल बोगीमध्ये प्रवास करत होते. गाडीमध्ये बसला आणि तिथे त्यांची काहीतरी जागेवरून बसण्यावरून काहीतरी वादावाद झाली आणि मग त्याच्यातला जो आरोपी आहे त्या आरोपीने <clears throat> काही लोकांना नंदुरबार स्टेशनवर बोलवलं असं त्यांचं म्हणणं आहे. आणि नंदुरबार स्टेशनवर त्यांना बोलवल्यानंतर त्यांनी त्यांच्याशी मारामारी केली आणि त्याच्यातल्या एका आरोपीने चाकू त्याच्यात मारलेला आहे फिर्यादीच्या लहान भावाला आणि तो चाकू त्या पायाला पाठीमागच्या साईडने लागल्यामुळे अति रक्तस्रावामुळे त्याचा मृत्यू झालेला आहे. आणि फिर्यादी देखील त्यालाही लागले, पण त्याला किरकोळ चाकू लागलेला आहे, तो काही गंभीर जखमी वगैरे नाहीये. CCTV हा एक तपासाचा आम्हाला चांगला एक दुवा असतो, नो डाऊट, परंतु यापूर्वी काही CCTV नव्हते, त्यावेळेस आम्ही कामं केलेली आहेत आणि आम्ही गुन्ह्यांची निष्पत्ती केलेली आहे. आम्ही त्याप्रमाणे करू तपास, त्याच्यात काही आम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. असता CCTV तर आमचं काम अधिक फास्ट होऊ शकलं असतं, परंतु तरी काही प्रॉब्लेम येणार नाही आम्हाला.